तुम्ही पाहिलं असेल की आजकाल लग्न समारंभामध्ये सुद्धा हेलिकाॅप्टर वापरले जातात. वधूवरांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी, लग्नाच्या ठिकाणी फोटोग्राफी आणि पुष्पवर्षाव करण्यासाठी हेलिकाॅप्टर भाड्याने घेतले जातात. पण तुम्हाला माहीत आहे का की हेलिकाॅप्टरचे भाडे किती असते? आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की हेलिकाॅप्टर लग्न समारंभासाठी भाड्याने किती रुपयांना मिळते. भाड्याने हेलिकाॅप्टर अनेक ठिकाणी वापरले जातात. लग्न समारंभ, प्री वेडिंग शूटिंग, वाढदिवस, मंदिरावर पुष्पवर्षाव, निवडणूक, चित्रपट शूटिंग, धार्मिक यात्रा, राजकारण, व्यवसाय, पर्यटन, शेती अशा अनेक कारणांसाठी हेलिकाॅप्टर भाड्याने घेतले जातात. हेलिकाॅप्टरचे भाडे अनेक गोष्टींवर अवलंबून असते, जसे हेलिकाॅप्टरचा प्रकार, हेलिकाॅप्टर किती वेळेसाठी पाहिजे, हेलिकाॅप्टर कोणत्या ठिकाणी पाहिजे, प्रशासन परवाना, हेलिपॅड शुल्क आणि हेलिकाॅप्टर भाड्याने देणारी कंपनी कोणती आहे इत्यादी. भारतामध्ये सिंगल इंजिन, मल्टी इंजिन, विविध आसन क्षमता अशा विविध प्रकारांमध्ये हेलिकाॅप्टर भाड्याने उपलब्ध आहेत. सिंगल इंजिन हेलिकाॅप्टरचे भाडे मल्टी इंजिन हेलिकाॅप्टरच्या तुलनेत कमी असते. तसेच हेलिकाॅप्टरची आसन क्षमता कमी असेल तर भाडे कमी असते आणि आसन क्षमता जास्त असेल तर भाडे वाढते. लग्न समारंभासाठी प्रामुख्याने सिंगल इंजिन आणि पायलटसहित 3, 4 किंवा 5 आसन क्षमता असलेले हेलिकाॅप्टर वापरले जातात. सिंगल इंजिन हेलिकाॅप्टरचे भाडे साधारण 1 ते 1.25 लाख रुपये प्रति तास इतके असते, तर मल्टी इंजिन हेलिकाॅप्टरचे भाडे साधारण 3 लाख रुपये प्रति तास इतके असते. लग्न समारंभासाठी प्रामुख्याने रॉबिन्सन R44, Robinson R66, bell 407 यांसारखे सिंगल इंजिन हेलिकाॅप्टर वापरले जातात. लग्न समारंभ किंवा इतर कार्यक्रमांसाठी हेलिकाॅप्टर भाड्याने घेण्यासाठी तुम्ही हेलिकाॅप्टर सेवा देणाऱ्या कंपन्यांशी संपर्क करू शकता. तुम्ही कंपन्यांचे वेबसाईट, ॲप्लिकेशन, फोन नंबर किंवा एजंटमार्फत हेलिकाॅप्टर बुक करू शकता. तुम्ही कमी वेळेसाठी सुद्धा हेलिकाॅप्टर सवारी करू शकता. अशा अनेक कंपन्या आहेत ज्याद्वारे तुम्ही 10 मिनिटे, 20 मिनिटे, अर्धा तास आणि 1 तासाची हेलिकाॅप्टर सवारी करू शकता. कंपन्यांचे वेगवेगळे पॅकेज असतात. 10 मिनिटाच्या हेलिकाॅप्टर सवारीसाठी साधारण 50,000 रुपये भाडे घेतले जाते. हे भाडे 3 ते 4 लोकांसाठी असते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीस 10 मिनिटाच्या हेलिकाॅप्टर सवारीसाठी साधारण 10 ते 15,000 रुपये भाडे द्यावे लागेल. भारतात हेलिकाॅप्टर सेवा देणाऱ्या अनेक प्रसिद्ध कंपन्या आहेत, जसे Mahalakshmi aviation, Blue Heights aviation private limited, Arihant helicopter services, charter helicopter services, Baghel international, Indian fly service, Udan aviation, A1 helicopters private limited इत्यादी. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.